MAHA N G O FEDERATION, माझा देश माझी जबाबदारी.
MAHA N G ओचे संस्थापक शेखर मुंदडा सामाजिक संस्थांच्या सबलीकरणासाठी कार्य करत आहे, असे प्रतिपादन पुणे शहरातील पत्रकार भवनात आयोजित अतुल्य सन्मान सोहळ्याच्या प्रसंगी पद्मश्री गिरीश प्रभुणे यांनी केले आहे. MAHA N G O फेडरेशनच्या माध्यमातून समाजातील सामाजिक स्वयंसेवी संस्थांना एकत्रित करून समाजसेवेचे कार्य घडत आहे. समाजातील शेकडो लहान संस्था आदर्श कार्य करून जनसेवा करण्याचे ध्येय मनाशी बांधून ठेवतात, पण त्यांना विशेष स्थान नसल्याने त्यांचे कार्य जगासमोर येत नाही. अशा लहान संस्थांना एकत्रित आणून समाजसेवेची व्याप्ती वाढविण्याचे कार्य MAHA N G O करत आहे. MAHA N G ओचे संस्थापक शेखर मुंदडा सामाजिक संस्थांच्या सबलीकरणासाठी कार्य करत आहे, असे प्रतिपादन पुणे शहरातील पत्रकार भवनात आयोजित अतुल्य सन्मान सोहळ्याच्या प्रसंगी पद्मश्री गिरीश प्रभुणे यांनी केले.
MAHA N G O फेडरेशनच्या महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.